हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना सगळ्याचं जेवण? माझं तर अजून जेवण नाही झालं, जेवायचंय. लय आज मानपाटी एक झाली हो का. साड्या पडल्यात अजून तिथं पिको करायच्या. पाठ सुजली वाहिलंच. ते काय साड्या पडल्यात. जम्पर चाललंय शिवायचं. काय जम्पर शिवला आता एक अजून आहे ना. आज रात्रभर जागरणच आहे काय ना माझं. उद्याच्याला जत्रा आहे, उद्या जत्रा आहे, उद्यापासून आमच्या गावची जत्रा आहे. जीव ती आता भावा बहिणीनं लय दाबल्यावर झालंय, पाठ दुखायला लागली. पाठीव पाय द्यावा लागल. पाठीव पाय दिल्याच्या नंतरच पुढचं काम. हा, मानपाटी एक झालं. खाटावर पुरींनी जेवण नेऊन ठेवलंय काय नाही, उशीर हातरून टाकून ठेवलंय. मला जेवायचंय आता.
जेवाय वाढून ठेवलंय.
चक्कर यायला लागली मला तर, बसल्या जागेवरच चक्रायला लागलं. चला जेवाय जायचं, जेवायचंय भाऊ बहिणीनं. हे काय जेवण वाढून तयार आहे. भोपळ्याचं कालवण आणि भरीत. आधी अपूर्वा माझ्या पाठीव पाय देते का? हा हा, पाठीव पाय दिला तरच जेवाय बसा येईल, नाही तर बसायला जमणार नाही मला. उशी आण बरं घरातली.
कुठं ठेवू?
थांब ग, तिथं खाटव बस, तिथं नेऊन ठेव आणि खाटव बस तिथं. जेवायलाच येणार नाही मला भावा बहिणीनं जर पाठीव जर पाय नाही माझ्या दिला तर बसायला मला लय त्रास होईल, जीव वाटायचं नाही. एक तर सकाळी जेवलेली आहे मी. आणि शेवणी एक बाटली भरून नेऊन ठेव तिथं, हा पाण्याची. होय, उरक उरक पटकीन. चल पोरे, डोक्यात मुंग्या निघायला लागल्या माझ्या. काय रक्त साठा होतोय का काय होतंय काय कळाना. दर्ग पिओ ने तिकडं. काय पिया बसली ती. डोकं बी नाही विचारलं.
हॅलो, हाय हाय हाय.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अयो अयो.
आता जेवण केलंय.
दे पाठी पाहिजे.
शिवण्याच्या आवडीचं भरीत केलत.
अयो.
उघडं नाही की.
इकडच्या साईडला घे. तू देईनास जिथं दुखतंय तिथं पाय कडला देती या.
लय गरम होतंय ग मम्मी. कुठं देते आता कडेला?
ओके, तर मम्मी बाटली भरून ठेवली आणि बर का.
ठेवू ना तिथं खटावर नेऊन.
हा, बस बस बस. अयो. सर सर बाजूला. अयो, कडा कडा मोडला आहे का? मिनिट मोडायचं काय येईना.
मामांचं मावशांचं झालं का जेवण? आमचं तर झालंय.
देतय कुठं बरगाड्या पाय यार तारा लईच येडी पोरगी आहे.
मम्मा तुडवायलाच नको लावत जाऊ.
एक सपाटा टाकीन मग तुडवायलाच नको लावत जाऊ. नाही काम केलं मी खचाल मग दोन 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 हाताने. हा.
बघा काय म्हणते मम्मी.
तुडवायचा बी लागला तारा पोरगा. आज वार बंद आहे. चला भाऊ बहिणीनं जेवाय हो का. शिवण्याने बाटली भरून आणली पाण्याची.
तिथं वाड्याने परत
वारच नाही तर काय. हे काय जेवण चला करायला. मस्तपैकी जेवते आता, आराम करते. लय दिवसभर वैतागून वैतागून गेलाय माझा जीव, काय सांगू. आ आ अन्न पाणी खायची सुद्धा इच्छा राहत नाही भावा बहिणीने, एवढं दमल्यावाने होतंय. जरा मान मोडली बरं वाटलं. आज हवा जरा बंद आहे. चला जेवायला हो का. मस्तपैकी वांग्याचं भरीत केलंय पिऊनी आणि भोपळ्याचं कालवण. जेवते आता भावा बहिणीनं. जेवून परत शिलाई मशनीवर बसायचंय. तुम्ही बी या जेवायला. जम्पर कापलं 10 अस्तराचं.
ओ जेवाय लापशी कशाची ग? असं ए पोरी ना पिया बायडा त्या लापशी देते, घेऊन ये.
काय ग?
लापशी.
भांड आणू का काय देताय?
निके भांड 50 प्रश्नच विचारत्याल. जेवा या भाऊ बहिणींना नका जीवती मी. काय कार्यक्रम होता? काय कार्यक्रम? कशाचा कार्यक्रम होता? कुणाचा ग? हा असं होय. भात आलाय का भात? बघ की मग. भात आलाय का बघ की भात. जेवण आलंय, भात भाजी लापशी गावाला.
काय बाई मम्मी तिथं वाकड्या.
मग प्रश्न जे असा येड्यावाने विचारल्यावर काय बोलायचं? डोकं खायचं काम करतात. एकतर वैतागून गेले मी दिवसभर. रोज आहे रोज एक दिवसचा खाडा ना. मान दुखती व्हायले, डोकं माझं मागणे गरम होतं. आणि ह्यांचा प्रश्न 50. काय काय
भाजी बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी. लापशी. पेय घेऊन आले. होय. बाहेर तर हो का लापशी. डबा भर. हो का, खा लापशी.
तुला नाही आवडत?
हम्म?
तुला नाही आवडत?
मला नाही जास्त गोड खाऊ वाटत. कवा तर मी खात असते. ही उलसक दे बरं, कालवण बघ कसलाय.
कुठं टाकू का? ह्याच्यातच खाते का?
झाक ना दे. खाली दर सांडल. ह्याला भाकर टाकली का?
तुला
आ? भात नाही. पोरीलाच म्हणताय खा. खावा. ते टोम्याला भाकर टाकली का? खा ना, टाकलंय ना तुला भाकरी. या जेवाय.
चलून द्या जेवलो. जेवलो.
थांब रे, तुला भाकर आणते ते. चोक जा भाकरी पळ. हम्म. ह्याला भाकरी खाऊ वाट ना.
ती भाकर खात नाही.
मांजरीला.
ए.
छे! मग पळ तिकडं. तोंड घालते काय त्यात?
देऊ का तुला लापशी मम्मी?
नको, खा. छक.